शेतकरी मित्रांनो नमस्कार. कपाशीवर येणारी गुलाबी बोंडअळी, ज्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांचं उत्पन्न सध्याच्या परिस्थितीमध्ये हे घटत चाललेलं आहे. कारण शेतकरी कपाशीला बोंड लावू शकतो परंतु तो फोडू शकत नाही, ही सध्याच्या परिस्थितीमध्ये सत्य परिस्थिती आहे. परंतु आपण जर गुलाबी बोंडअळीच्या पतंगांना जर आपल्या शेतामध्ये येण्यापासून जर रोखलं तर आपल्याला कपाशीपासून उत्पन्न चांगलं मिळू शकतं. कारण भरपूर शेतकरी बघा कपाशीला बोंड लावू शकतो परंतु ते बोंड फोडू शकत नाही. 2 पाकळ्या चांगल्या तर 2 खराब, 3 चांगल्या तर 1 खराब, 3 खराब तर 1 चांगली. म्हणजेच काय की शेतकरी कपाशीला बोंड लावू शकतो परंतु ते फोडू शकत नाही. याचं कारण काय तर मुख्य म्हणजेच कपाशीवर आलेली गुलाबी बोंडअळी. आता अमावस्या झाली आणि ज्या शेतकऱ्यांची कपाशी जवळपास शेवटच्या मे एंडिंगला किंवा जूनच्या 10 तारखेच्या अगोदर जर लागवड झालेली असेल तर अशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आता पात्या तसेच फुलं लागायलाही सुरुवात झालेली असेल आणि पात्या फुलं लागायला सुरुवात झाली की आपल्या कपाशीवर बोंडअळीचे पतंग हे येणार. आता तुम्हाला मी एक उदाहरण देतो. आपण जर गुलाबी बोंडअळी ज्या बोंडामध्ये गेली असेल आणि ते जर बोंड आपण तोडून 24 तास जर रासायनिक जे औषध आहे किंवा कीटकनाशक आहे याच्या पाण्यामध्ये जरी ठेवलं आणि 2 दिवसानंतर जरी ते बोंड आपण तसं फोडून पाहिलं तर त्या बोंडामध्ये गुलाबी बोंडअळी जी आहे तर हे जशाच्या तशी आपल्याला दिसतं. याचं कारण काय आहे की गुलाबी बोंडअळी एक वेळची बोंडामध्ये गेल्यावर तिला कोणत्याही कीटकनाशकाने, कोणत्याही रासायनिक औषधाने आपण तिला मारू शकत नाही. मग आता आपल्याला थांबवायचं काय, तर आपलं त्याचं जीवनचक्र थांबवावं लागेल. जीवनचक्र थांबवण्यासाठी आपल्याला आपल्या कपाशीवर आलेला जो बोंडअळीचा पतंग आहे तर या पतंगाला आपल्याला थांबवावं लागेल. हा पतंग थांबणार कसा याची माहिती पाहूया. कारण बोंडअळीचा पतंग जर थांबला तर बोंडअळीचा पतंग आपल्या शेतात न आल्यामुळे अंडे टाकणार नाही, अंडे न टाकल्यामुळे अळी निघणार नाही आणि अळी आपलं नुकसान हे करणार नाही. म्हणजे आपल्याला थांबवायचं कोणाला तर बोंडअळीच्या पतंगाला. आता बोंडअळीच्या पतंगाला थांबवण्यासाठी बाजारपेठेमध्ये वेगवेगळ्या कंपन्यांचे वेगवेगळे कीटकनाशक आहे, तुम्ही कोणतेही वापरा, मला हरकत नाही. परंतु सांगण्याचं तात्पर्य म्हणजेच आपण जर जी फवारणी घेणार आहेत म्हणजेच अमावस्या झाल्यानंतर 4 ते 5 दिवसाच्या मध्ये जर आपण फवारणी घेतली किंवा अमावस्येच्या अगोदर जर 3 दिवसा अगोदर जरी फवारणी घेतली तरी आपल्याला रिझल्ट मिळतो किंवा अमावस्या झाल्यावर 4 दिवसानंतर जरी फवारणी घेतली तरी आपल्याला रिझल्ट हा मिळतो. कारण अंडे घातल्यापासून 4 ते 5 दिवसानंतर अंड्यातून अळी बाहेर पडते, तर आपल्यापाशी 3 ते 4 किंवा 5 दिवसाचा हा कालावधी असतो फवारणीसाठी. महत्त्वाचं येतं की कपाशीवर येणारा जो बोंडअळीचा पतंग आहे तर आता नेमकं याला थांबवायचं कसं, तर याला थांबवण्यासाठी तुम्ही बाजारपेठेमध्ये असलेलं कोणत्याही कंपनीचं चांगला जो निंबोळी अर्क आहे तुम्ही 1 लाख ppmचा वापरा किंवा 10 लाख ppmचा वापरा, त्याला महत्त्व नाही. परंतु तुम्हाला जर ब्रँडेड आणि चांगला रिझल्ट देणारा जर पाहिजे असेल तर तुम्ही पाटील बायोटेक कंपनीचा कडूराजा येतो तर 15 मिली जवळपास आपण 10-15 लिटर पाण्यासाठी, तर तुम्हाला जर चांगला रिझल्ट देणारा जर कडूराजा किंवा निंबोळी अर्क हा पाहिजे बाजारपेठेमध्ये भरपूर साऱ्या कंपन्यांचे निंबोळी अर्क हे उपलब्ध आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचं वापरा, परंतु तुम्हाला ब्रँडेड आणि चांगलं जर पाहिजे असेल तर पाटील बायोटेक कंपनीचं कडूराजा नावाचं एक निंबोळी अर्क येतो, तर तो जर तुम्ही वापरला 15 मिली 15 लिटर पाण्यासाठी तर तुमच्या कपाशीवर येणारा जो पतंग आहे तर हा पतंगाला तेथे आळा बसेल. कारण कडू असल्यामुळे काय होतं की आपलं झाड पूर्ण कडू करून टाकतं आणि ते कडू झाल्यामुळे काय होईल की तो पतंग आपल्या शेतामध्ये येणार नाही किंवा आला तरी तो जास्त वेळ थांबणार नाही किंवा अंडी देणार नाही. तर यामुळे काय होतील की आपल्या शेतामध्ये बोंडअळीचे जो नियंत्रण आहे तर हे आपल्याला योग्य वेळी झालेलं आपल्याला दिसून येईल. तसेच याच फवारणीमध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे की प्रोफेक्स सुपर 25 ते 30 मिली, प्रोफेक्स सुपर 25 ते 30 मिली म्हणजे प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन असलेलं कॉम्बिनेशन घ्यायचं आहे 25 ते 30 मिली. याच्यासोबत तुम्हाला काय घ्यायचं आहे, एक टॉनिक घ्यायचं आहे. टॉनिक 3 ते 4 प्रकारचे आहे, तुम्ही कोणतेही घेऊ शकता. याच्यामध्ये टाटा बार घ्या, इसाबियन घ्या किंवा तुम्ही ऑक्सिजन घ्या किंवा तुम्ही बाहेर कंपनीचं ॲम्बिशन घ्या, तुम्हाला कोणतं पाहिजे ते टॉनिक तुम्ही एक याच्यामध्ये घेऊ शकता गरज असेल तर. परंतु तुमची जर कपाशी पात्यावर आहे आणि तुम्हाला जर पात्यावर असताना जर फवारणी घ्यायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये एक चांगलं बायोस्टिम्युलंट वापरा. परंतु तुमच्या कपाशी जर वाढ पण आहे आणि पात्या पण लागल्या पाहिजे असं वाटत असेल तर तुम्ही इसाबियन किंवा फॉलिबियन या दोनपैकी एक तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता 40 मिली, म्हणजेच तुमचं याच्यामध्ये टॉनिकचं काम झालं. एखादी बुरशीनाशक घेऊ शकता तुम्ही, स्वस्त घ्या महाग घ्या. महागमध्ये पाहिजे असेल कस्टोडिया आहे, नेटिओ आहे. स्वस्त्यामध्ये पाहिजे असेल तर प्रोपिकोनाझोल आहे, त्यानंतर कार्बनडायझिम आहे, साप पावडर आहे, कोणताही वापरा, काही हरकत नाही. तर तुम्हाला जर आता सध्याच्या परिस्थितीमध्ये अमावस्यानंतरची जर फवारणी करायची असेल किंवा हीच फवारणी तुम्ही जेव्हा समोरची सुद्धा अमावस्या राहील तर तेव्हा सुद्धा याची तुम्ही फवारणीही करू शकता. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होता, कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये बोंडअळीचं नियंत्रण जर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपण जर केलं तर सुरुवातीची स्टेज जर बोंडअळीची आपण थांबवली तर आपल्याला समोर चांगला फायदा होईल. कारण खालचाच कापसाचं बोंड हे जड असतं आणि जड बोंडाचा जर कापूस आपला वाया जाईल तर आपल्याला नुकसानसुद्धा सहन करावं लागू शकतं. तर यावर्षीची परिस्थितीसुद्धा तशीच राहील, त्यामुळे बोंडअळीची काळजी घ्या. त्याचप्रमाणे प्रत्येक फवारणीमध्ये वातावरण थोडं बिघाड आहे, त्यामुळे शक्यतो स्टिकरचा उपयोग करा. आता 2-3 दिवस जरा पाणी जास्तच दिसत आहे, झडझडच आहे, आता पण झड सुरूच आहे. परंतु आपण जसाही उघाड आली तसंच 1-2 तासाची ऊन जाऊ द्या, म्हणजेच जे आपलं वनस्पतीने किंवा कपाशीने सोयाबीनने प्रकाश संश्लेषण क्रिया जी थांबवलेली आहे, कारण सूर्यच नाही, तर त्यामुळे तर त्याला थोडं ॲक्टिव्ह होऊ द्या, म्हणजे जे आपण फवारणी करणार हे आपल्या पिकामध्ये चांगल्या प्रकारे शोषल्या जाईल. आणि थोडं पाण्याचा अंदाज घेऊनच तुम्ही फवारणी करा, म्हणजे जेणेकरून आपल्याला सुद्धा त्याचा फायदा चांगला होईल. अन्य काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारा.
खत व्यवस्थापनाचे व्हिडिओ आपण टाकलेले आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. त्यानंतरचं आपलं अजून फवारणी व्यवस्थापनसुद्धा टाकलं आहे, सोयाबीन पिवळे का पडतं हे सुद्धा टाकलं आहे. म्हणजे भरपूर सारे जे महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न होते ते आपण बऱ्यापैकी व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलाच आहे. तसं आपण दरवर्षी जवळपास 3 ते 4 वर्षापासून शेतकऱ्यांना माहिती देत आलो आहे, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी काही नवीन नाही. परंतु तुम्हाला जर काही नसेल म्हणजे व्हिडिओ वगैरे नाही सापडत असेल तर मला कमेंट करा, तुम्हाला तो व्हिडिओ आपण टाकून देऊ. संपूर्ण माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेलेच आहे, फक्त तुम्ही पहा, हे एक महत्त्वाचं आहे. तर आजची माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. पाणी पाणी सुरू असताना सुद्धा तुमच्यासाठी ही अतिशय महत्त्वाची माहिती शूट करून हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय अर्जंटमध्ये बनवून हा माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर इतर शेतकऱ्यांबरोबर शेअर करा, तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.